बोला पाटील.
कट कर असा ब्लॉग कट करते. नमस्कार मित्रांनो. अरे तू चालू कर आपो.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आज चाललोय. पाटील कुठे चाललोय आपण?
पुण्याला चाललोय आज.
कोण कोण?
व्हिडिओ तर दोघ जण दिसतोय, अजून आप्पा येणार आहेत, पांडू सर येणार आहेत, अजून कोण असेल तर मला माहिती नाही.
हा
आप्पांचा दवाखान्याचा काहीतरी विषय, त्यामुळे चाललोय. तुला काय कामधंदा नव्हता का? माझा काहीच विषय नव्हता आजच्या प्लॅन मध्ये, मी नव्हतो पुण्याच्या.
ग बसा राव. अहो कालच कालच विषय झालाय.
आप्पाला अरे काल नव्हतं आप्पू, माझा काही विषय नव्हता काल यायचा, मला दुसरं काम होतं.
हा हं.
तो आप्पाला फोन केला, परत आप्पाचा फोन मला आला, जायचंय नऊ वाजता या.
हा
साडेआठला इथं कुठला फाटा आहे, कुंभेज फाटा.
कुंभेज फाटा.
कुंभेज फाट्याला साडेआठला आलोय, अजून आप्पा घरीच आहे.
हा
त्याच्यामुळं टाइम मला कधीच यायचं नाही.
काल काल विषय झाला नव्हता, काल विषय झाला नव्हता जायचं म्हणून.
नाही ना मित्रांनो, काय
काल पण नाही पाटील, दोन तीन दिवस झाला आपला विषय चालू आहे.
अरे पण त्या प्लॅन मध्ये मी नव्हतो का तू कस काय मी नव्हतो येणार पुण्याला, माझं काय कामच नव्हतं ना.
हा ना
आप्पा मला काय म्हणलेच नव्हतं, तू काडी केली असं मला समजलंय, त्याच्यामुळे मला लवकर उठून
कायला मी काय भानगड आहे बरं? जाऊन दे, बोलत नाही.
तुझ्या भानगडीत तुलाच माहिती, मी काय कोणाच्या भानगडीत पडत नाही.
नाही, राहून दे राहून दे. हा ना,
तर मित्रांनो चाललोय आज पुण्याला, बघूया काय काय आहे विषयात, दवाखाना अजून काय, कोण कोण येणार आमच्या सोबत.
हा महत्वाचं बोला आता.
ह्या ब्लॉग मध्ये ना आता हे ब्लॉग टाकणार आहे असाच, पुढच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला दाखवतो कोण कोण आहे, कुठं जाणार आहे.
आपण कुठं कुठं जाणार.
जमलं तर आपण मच्छी बिगवनची घाल खायला.
<laughs> चालतंय चालतंय, खाऊ. नाही ऐका की पुण्याला चाललं म्हणल्यावर काहीतरी खाऊ की तिकडेच पुण्याकडे का की बर्गर बर्गर खाऊ की.
धन्यवाद. चला बास बास बास. कुठं पुण्याला नाही, आपल्या ग्रामीण भागातल्या नको, लांबूनच ठीक आहे ती बर्गर पिझ्झा. आपल्याला कसा रस्सा भाकरी त्यावेळेसच पोट भरत.
बर चालतंय. मित्रांनो ते दिसतंय का तुम्हाला पांढरे कावळे आहेत बरं का ते, आणि हे बगळे आहेत. पांढरे कावळे कशामुळे माहिती आहे ना, की कावळा आपल्या इकडं जे कावळा आहे काय पण खातो, तसेच ते मासे आपलं सॉरी ती पक्षी तसा, त्याचं नाव मला माहित नाही, पण हे त्याला चांगलंच म्हणजे कावळच म्हणायचं, पाण्यातलं कावळं.
हा शाव शिशाव ही शाव ही माशीन बगळी नदीच्या खाडी आणि नावा.
शो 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 नावा नवीन नवीन नावा
सुलुलुलू गुड मॉर्निंग. तर आम्ही आता चालली पुण्याला आणि आता असते आम्ही भिगवणच्या पुलावर.
चिलापिया
ही बघा भिगवणच्या पुलावर अशी मासे घ्यायला गर्दी असती आणि ही म्हैस आमच्याकडेच बघत असते. हा,
उलू
तर ही ब्रिटिश कालीन पूल बाबा, इथून वजा आणायला बंदी असताना ह्यो माणूस मोठा लट काहीतरी घेऊन आलाय. आधीच इथं पूल ढासळला होती, ह्याला कळत कसं नसती. हा बाबा ढासळू शकत घापकीने खाली.
गॉगल लावून ड्रायव्हर आहे.
हा होलगेट रंग
पाटील सारखं गाणं ऐकत राहते.
हा ना, ही पुलाचं काम अर्धवटच राहत असती आणि दरवर्षी एकच कॉलम टाकत असती पाणी खाली गेल्यावर. अरे पाण्यात पण हे होतं माहितीये का, पाण्यात पण पुलाचं काम होऊ शकतं, कारण कुगाव इंदापूर तिकडं पूल चालू आहे, पाण्यात पण काम चालू आहे बरं का. काय पाण्यात पण काम चालू आहे पुलाचं जोरात अजून. मग इथलंच का करत नाही ते? इथलं पण काम करायला पाहिजे त्यांनी. पटकन हे पूल होईल काय, हे पूल कवा ढासळल सांगता येत नाही. कस कोणाला माहिती कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिलंय आणि काय दिलंय, आता आपल्याला कसं माहिती होत. पावसाळ्यात काय ह्या खड्ड्यात सगळं पाणीच असतं नसतं. किती पक्षीतला का तिकडं पाण्यावर. हा
हे सगळं कावळेत म्हणे, हे पांढरे कावळेत.
कावळे नाही, कावळे असतात होय.
हा म्हण. अहो मी ह्याला बघितलंय, हे आहे ना मासा मास काय पण म्हणजे असलं कावळं कसं खातं काय पण, तसं ती काय पण खातंय.
काय पण काय ह्यातलं बारक बारक मासच खात असतात, काय खायचं
आप्पाची गाडी इथं लावली, जाणार आहे पांडू सरांसोबत.
असं असं
आले की लगेच.
माशाने तर किती वाट लागली. काय झालं?
तुला काय झालं नाही?
काय झालं सांग, काय झालं?
करा पू.
काय नाही, पुढचा प्रवास कसा आहे पाटील आपला?
पुढचा प्रवास विमानानं आहे.
हा ना, ब्लॅक विमान.
ते काय ते काळा घोडा.
थांबा मला आधी बसून द्या.
अरे बाहेर चला. चिटकेव हे पण चिटकेव.
लागलं लागलं, ही ही एक लावा.
सेकंड फ्लोअर
वा, आता वर चाललो.
काय म्हणतो आपू,
आप्पा पुतरणार कुठं इथं?
खाली जाऊन वर वळायचं.
कुणाला तरी विचार बरं का आपण.
उतरा
खुल जाओ सिम सिम.
उतरा उतरा, काय गाडीत बसलोय काय?
तर अशा प्रकारे आम्ही आलोय लहान मुलांच्या हॉस्पिटलमध्ये. तर मित्रांनो, आम्ही येताना आलतो लिफ्टने, आता चाललोय
कसं ना आता इफनी लिफ्ट नीट म्हणला
ही लिफ्ट लिफ्टने आलतो, आता चाललोय.
ऑडियन्सला कळावं तू म्हणतोय काय.
हा ना, पुणे तिथे काय होणे कम्प्लीट अर्धा तास चाललोय, चालतच फिरतो आम्ही नाश्त्यासाठी फक्त.
तुम्हाला अक्कल पाहिजे कुठं फिरायचं
आता आपल्याला तरी काय माहित हो पाटील
मला माहित होतं. मी म्हणतोय तिथं काय खाली
कुठं हे तिथं तिथं वेगळाच विषय होता, त्यामुळे मला जेवणच गेलं नसतं.
हॉटेलच्या तिथं होता ना. काय उद्या काय करायचं, आम्ही खाल्लं असतं ना.
<laughs> चला बघू, तो म्हणला चौकात कुठतरी पुढं बघू, चौक आलाच आहे आता.
तुझ्या एकट्यासाठी इथं कोण मोकळं एवढं चाल.
हा, तर मी मित्रांनो आले आज पुण्याला सांगितल्याप्रमाणे. तर आता फिरतोय मी एफ सी रोडला. आदिनाथ, अरे गाडी कुठे लावली?
नमस्कार मित्रांनो, मी जिंक्या आणि माझ्यासोबत आपू. आता आपण पुण्याहून रिटर्न चाललोय करमाळ्याकडे आणि पुण्याच्या बाहेर आलो, पाटीलवाडा हॉटेलला थांबलोय. भरपूर भूक लागली कडाकीची. चला जाऊया पाटीलवाड्यात.
पाटील वाड्यात स्वतः पाटील एंट्री करत असताना अशा पद्धतीने थांबा की हे दाखवू का फ्रंट त्यांचा
दाखव ना फ्रेंड, दाखव म्हातारा, दाखव बसला
वीर पण आहे पाटील इथं. थांबा की म्हातारे पैसे चला.
पाटलांना दाखव. ए म्हातारा म्हणू नको रे, पाटील आहेत ते, इज्जतीने नाव घ्या.
हो सॉरी पाटील. हो हो का, इथं एक हत्ती, तिकडे एक हत्ती.
इकडे पाटील दाखव ना.
हा पाटील दाखवले की.
हा
तर वा जुंबर पण बघा पाटील, हे मेनू बघा आधी. तर अशा पद्धतीनं पाटील काय मस्त व्ह्यू आहे हो.
एक नंबर आहे.
महाराज मराठमोळ साज चव हमखास. वा काय टायटल आहे. अस्सल माय मराठी जेवण फक्त इथंच. मराठमोळ परंपरेची मराठमोळी चव. काय मस्त टायटल आहे बघा की. एक पाटील खाली जरा महाराजचे दर्शन घेऊ सारखा जरा बाजूला. महाराज कुठं कुठं बसायचं पाटील?
बसूया आपण आता, टेबल इकडे सगळं मोकळंच आहे, बसू मस्त पैकी.
हा इकडेच बसायचं.
नॉनव्हेज माग,
ही व्हेज आहे हो.
नॉनव्हेज मध्ये चल ना मग, व्हेज मध्ये काय आपलं.
चला मग पलीकडे व्हेज आपलं, सॉरी नॉन व्हेज.
ओके
दोन सेक्शन आहेत, एक व्हेज सेक्शन आणि नॉन व्हेज सेक्शन. आता मस्तपैकी आम्ही आलोय नॉन व्हेजला, पण आप्पा व्हेज आहे. आप्पा तुमचं काय काम आहे इकडे?
अरे व्हेज खाणार
मग हे व्हेज सेक्शन आहे का दोन्ही? चला मग तिकडे
तुझा तुला जेवायलाच नाही अप्पू.
त्यांचं जरा किचन पण बघून येऊ. परवानगी भेटली तर किचन पण बघायला भेटेल बरं का, असं वाटतंय मला. स्पेशल यांचं. वा काय नाच कळायला. तर इथं आधी परमिशन घ्यायला आपण बघू. त्याला किचन शूट करायसाठी पण परवानगी भेटलेली आहे, कारण की इथं आधीच लिहिलेलं होतं परवानगीशिवाय आत येऊ नये. तर परवानगी घेतली आपण. तर दाखवूया आपण किचन स्पेशल मसाले.
सुकट लगाओ, एक बाईल लगाओ.
<laughs>
चलो स्पेशल मटन थाली लेके जाओ.
ओके, हे बघू शकता तुम्ही सुकट.
एक स्पेशल मटन थाली सुकटवाड़ी लगाओ, एक बाईल लगाओ. Table number thirty four special mutton thali,
okay,
special mutton thali, table number thirty four लेके जाओ फटाक से.
फटाक से लेके जाओ. <laughs> अरे वा पाटील, आपण आलात.
नमस्ते. पाटील वाड्यात स्वतः पाटील.
<laughs> चला ना चला ना चला ना गडे, आम्ही आलो वरन. चला फोटो तरी घेऊ की, काय अडचण आहे.
फोटो काढ दे.
कसा वा काय व्ह्यू आहे पाटील, क्या नजारा आहे.
हा
फोटो सेक्शन, फोटो काढायचा का?
खतरनाक फोटो काढ.
ते तुम्ही स्लो मो मध्ये चलत या, आपण ते टाकू. घुस घुस काय ते गाणं आहे का नाही? हा धुरंधरचं ते टाकू.
तू काय ब्लॉक करतोय का? मी इथं फोटोची पोस्ट देऊन उभा आहे. बर कर.
<laughs> थांबा जरा थांबा, हे व्ह्यू पण दाखवून दे की राव.
पडशील हळू हळू.
हळू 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 चल गप्प. हा फोटो काढू थांब पाटील. तसंच
ब्लॉक.
पाटील तुम्ही काय ऑर्डर केली तो?
मी स्पेशल मच्छी आणि एक स्पेशल चिकन, दोन वेगवेगळ्या केल्या आपण.
हा हा
मिल बाट के खाएंगे.
बर, आता हे काय आलंय?
हम्म ही मसाला मच्छी किंवा तवा मच्छी. इकडे कडक आहे,
ओके, तर अशा प्रकारे माझी सुद्धा डिश आलेली आहे मस्तपैकी. चिकन स्पेशल थाळी मागवलेली मी. पाटील हेच मागवलेले ना?
तुलाच माहिती आहे.
ए पाटीलचं चिकन आपलं, सॉरी, मच्छी पण कडक मच्छी.
खाऊ का आता मी?
किती झालं आप्पा बिल? एकोणीसशे बेचाळीस. पाटील थांबा की राव. हो पाटील, कसं वाटलं जेवण तुम्हाला?
जेवण चांगलं होतं.
हा.
तुला म्हणत होतो मी स्पेशल थाळ्या नको घ्यायला.
काय का?
काय निम्मे अर्ध शिल्लक राहिलं, खाणं झालं का तुला तर?
तेवढं आहे वा, पण चांगली वाटली का क्वालिटी?
चांगलं आहे.
का नाही?